तर आज आहे नवरात्री, नवरात्री पाचवी माला आहे. तर आज आम्ही चला. नमस्कार मित्रांनो, तर आज आहे नवरात्री, नवरात्रीची पाचवी माला आहे. तर आज आम्ही चाललो आहे खरोशीला केळंबा देवीच्या दर्शनाला. तर आज बघूया आपला ब्लॉग. चला.
चला तर मित्रांनो, केळंबाईच्या दर्शनाला हा अनुज आहे आणि मी एका बाईक चाललो आहे आणि प्रणित आणि ऋषा हे पाटणा येत आहेत. चला तर ब्लॉग कंटिन्यू करूया.
तर हे बघा आमचे दोघं जण, ऋषी आणि प्रणित कोतवाल, आमचा ब्लॉगर, मोठा ब्लॉगर म्हणून ओळखला जाणारा प्रणित कोतवाल आणि हा ऋषी गायकर.
मित्रांनो, एक तासाच्या प्रवासानंतर आपण खरोशी गावात पोचलेलो आहे. तर येताना आपण बघितलं असेल किती ट्रॅफिक होती. तर अशा ट्रॅफिकमुळे आपल्याला वाटत नाही आपलं दर्शन लवकर होईल. तर बघू शकता आपण, आणि हे सगळे आपले मित्रमंडळी आहेत, ती चालायला सुरुवात केलेली आहे सगळे. तर चला तर ब्लॉग कंटिन्यू.
तर मित्रांनो बघू शकता आता आपल्याला पायऱ्या लागल्या आहेत आणि पायऱ्यांच्या पहिल्याच पाच सहा पायऱ्या चढल्या तर आपल्याला दर्शनासाठी रांगा दिसलेल्या आहेत, बघू शकताय.
फायनली मित्रांनो, तो क्षण आलेला आहे ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. तो क्षण म्हणजे आईच्या दर्शनाला आणि आपण एंट्री गेटला पोहोचलेलो आहे. चला तर मग ब्लॉग कंटिन्यू करूया. मित्रांनो, आपला दर्शन एकदम भारी झालेलं आहे आईचं आणि आपली मंडळी पण सगळी खुश आहे. आणि आपण बघू शकता एका साईडला डीजे लावलेला आहे. 9 दिवस डीजे असतो. चला तर आपण नाचूया.
करोशी गावानु ग, करोशी गावानु र केलं गावाचा लोक जमा ग, केलं गावाचा लोक जमा. गाणी दृष्टांत दाविला ग, दृष्टांत दाविला. आला केलनी तुनी रगत ग, केलनी तुनी रक्त ग, रक्त सुटला नदीला ग, रक्त सुटला नदीला. नोय म्हणजे साक्षात प्रगट झाली गो, साक्षात प्रगट झाली केलंबा मातेचं.
तर मित्रांनो, आपला पहिला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि आपल्या केलंबा देवीचं दर्शन तुम्हाला कसं झालं, तर आपण कमेंटमध्ये सांगू शकता. आणि आजचा ब्लॉग आपण इथं संपवतो. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भेटूया.